आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
एम एम आर डी एच्या शौचालयांची दुरावस्था. उल्हासनगर कॅम्प क्रमांक पाच प्रभाग समिती चार मधील गणेशनगर एकोणचाळीस सेक्शन येथील सार्वजनिक शौचालयांची दुरावस्था झाली असून अनेक वेळा नागरिकांनी दुरुस्तीची मागणी केली असतानाही मनपा संबंधित अधिकारी यांनी दुर्लक्ष केलं असल्याची माहिती स्थानिक नागरिक यांनी दिली आहे. दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे भारत राजवानी गंगोत्री यांनी उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त यांना या शौचालयांच्या दुरुस्तीसाठी निवेदनपत्र दिलेलं असतानाही संबंधित अधिकारी यांनी आतापर्यंत कोणत्याही प्रकारच्या दुरुस्तीचं काम केलेलं निदर्शनास आलं नाही. या स्थानिक नागरिक अरविंद पवार यांनी माहिती दिली की अनेक वर्षांपासून या शौचालयाची कोणत्याही प्रकारची दुरुस्ती महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलेली नाही. लवकरात लवकर या शौचालयाची दुरुस्ती झाली नाही तर शौचालयाची दुरुस्ती होईपर्यंत आंदोलन करण्यात येईल अशी माहिती अरविंद पवार यांनी दिली आहे. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.
आता तुम्ही गणेश नगर या ठिकाणी ज्या ह्या सुलभ शौचालयाची तक्रार केलेली आहे, याविषयी काय माहिती द्याल?
याविषयी अशी माहिती देणार, मी सात जुलैला तक्रार दिली होती, तर अजून काही माहिती आम्हाला मिळाली नाही. आणि दुसरी गोष्ट, आम्ही वारंवार तक्रार देतो, ते काय आम्हाला काही सांगते नाही. सोळा वर्षापूर्वी शौचालय बनलेलं आहे, याचा अजून काही पाठपुरावा होईना. मी तक्रार देऊन बी काही येईना. कुणी आमच्या इथले स्थानिक नगरसेवक भरत गंगोत्री त्यांचं आमच्याकडे लेटर आहे तक्रार दिल्याबद्दल, ते काय जाऊन दखल घेईना, कुणीच काही बघा ना, येऊन सुद्धा बघा ना. स्लॅब पडलं, वारंवार तक्रार देतो आम्ही. आमची एवढीच मागणी आहे, याला काय झालं उद्या त्याला कुणी पाय घसरून पडलं, याला नगरपालिका जिम्मेदारी राहणार.
भारत गंगोत्रीच्या अतिरिक्त तुम्ही अ, जे महानगरपालिकेचे अधिकारी आहे सार्वजनिक बांधकामाचे, त्यांना भेटले का?
मी कपिल साहेबांना भेटलो होतो, पण त्या त्यांनी याला आले, पाणी करून गेले, ते बोलले सांगतो. ते काल त्यांना फोन झाला माझा, त्यांचा बजेट झाला असं ते बोलले, तर ते कधी होईन ते सांगता नाही.
अ, हे का कधी आले होते?
हे आठ दिवस म्हणजे महिनापूर्वी आले होते.
मग इथं आल्यानंतर त्यांनी तुम्हाला आश्वासन काय दिलं?
आश्वासन असं दिलं तर पंधरा दिवस महिनाभर मी चला ठीक आहे चालेल, मी महिना दिला, सव्वा महिना दिला, अजून काय कुणी दखल घेतली नाही.
मग तुमचं हे जर काम नाही झालं तर पुढचं पाऊल काय असेल?
पुढचं पाऊल असं आहे का आम्ही आता पुढचं पाऊल असं उचलणार आहे का आम्ही डायरेक्ट महानगरपालिकेत मोर्चा जाऊ.